एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त अतिशय सुंदर असे भाषण आहे छोट्या मुलांसाठी. सुरू करूया. नमस्कार आणि जय भवानी, जय शिवाजी. आज आपण सर्वजण एका महान योद्ध्याची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाऊ मासाहेब यांनी त्यांना न्याय, स्वाभिमान, स्वराज्याची शिकवण दिली. लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. शिवाजी महाराजांचे शौर्य आणि पराक्रम. सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली. मुघल, आदिलशाही आणि निजामशाही सारख्या बलाढ्य साम्राज्याविरोधात लढले. गनिमी काव्याच्या मदतीने अनेक युद्धे जिंकली. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराज एक महान राजा. शिवाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर ते लोकप्रिय आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांनी शेतकऱ्यांचे आणि सामान्य जनतेचे संरक्षण केले. स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाला त्यांनी विरोध केला. धर्मनिरपेक्षतेचा आदर्श ठेवून सर्वांना समान न्याय दिला. आपण काय शिकावे? छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आपल्याला शौर्य, आत्मसन्मान आणि परिश्रमाने पुढे जाण्याची प्रेरणा देते. आज आपण शिवजयंती साजरी करताना त्यांच्या विचारावर चालण्याचा संकल्प करूया. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.